नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. नंतर शंकराचार्य बोलायला लागले. एखाद्या व्यक्तीला एखादा विचार मांडायचा झाला तर ते मांडण्याचं स्वातंत्र्य त्याला हवं, आपण ते मान्य केलं पाहिजे. अशा स्थितीत हा विद्यार्थी असा परखड बोलतो याचं मला कौतुक वाटतं. त्याच्या विचारात वेगळेपण आहे, स्वतंत्रता आहे, म्हणून त्याला अडवू नका, त्याला अवरोध करू नका. अशा तऱ्हेनं शंकराचार्यांनी छोट्या पांडुरंगाचं कौतुक केलं होतं. ते वय समाजाला आणि मोठ्या माणसांना भिवून वागण्याचं वय होतं. तो काळही तसाच होता. शिवाय सभेत मेहेंदळे सावकार उपस्थित होते. अशा प्रसंगी आपली मतं छाती ठोकपणे मांडणं हे मोठं दिव्यच होतं. पुढच्या काळातही पांडुरंग शास्त्रींनी आपली मतं अशीच निर्भीडपणे मांडली होती. जपानमधल्या विश्वतत्वज्ञान परिषदेतही त्यांनी त्या तेजस्वितेचं दर्शन घडवलं होतं. 1969 साली पोपसमोर स्वतःचे विचार ठामपणे मांडले होते. त्यावर्षी मुंबईमध्ये वर्ल्ड युकॅरिस्टिक काँग्रेसचं आयोजन करण्यात आलं होतं. रोमन संप्रदायाचे प्रमुख पोप यांनी पांडुरंग शास्त्रींना त्यासाठी आमंत्रित केलं होतं. ते निमंत्रण देण्यासाठी एक कार्डिनल पोप महाशयांच्या सांगण्यावरून मुद्दाम पांडुरंग शास्त्रींकडे आले होते. शास्त्री त्यांना म्हणाले, माझ्यासारख्याला बोलावून काय मिळणार? विनाकारण पोप साहेबांचा वेळ घ्यायचा. तो कार्डिनल निघून गेला. परत आला. पोप महाशयांनी तुम्हाला बोलवलंय, आता निमंत्रणाचा अव्हेर करू नका. शास्त्रींनी निमंत्रण स्वीकारलं. पोप आणि कार्डिनल यांच्याविषयी पांडुरंग शास्त्रींच्या मनात आदरभाव होता. एका एका कार्डिनलची 5-5 डॉक्टरेट संपादन करण्याची बुद्धिमत्ता असते हे त्यांना माहिती होतं. त्यांच्यामधूनच पोपची निवड होत असते. त्या पोप महाशयांनी आता पांडुरंग शास्त्रींना आवर्जून निमंत्रण दिलं होतं. त्या परिषदेसाठी जगभरातून कार्डिनल आले होते. शास्त्रींची भेट झाल्यावर पोप महाशय म्हणाले, शास्त्रीजी, उपासना, व्रतवैकल्य, देवपूजा यावर तुमचा धर्म आधारलेला आहे. तुम्ही तसे नाही. माणसा माणसात जाऊन तुम्ही देवाचा विचार देता. ही गोष्ट तुम्ही आमच्याकडून घेतली, बरोबर? पांडुरंगशास्त्री तडफदारपणे म्हणाले, आमच्याविषयी जगात फार चुकीचा प्रचार झाला आहे. विकृत इतिहास पुढे आला आहे. अहो, हजारो वर्षांपूर्वी आमची संस्कृती शेवटच्या माणसांपर्यंत पोचली होती. ऋषीमुनींनी ते कार्य केलं होतं. तो माझा प्रेरणास्त्रोत आहे. मला बायबलविषयी आदर आहे. माणसाला उठवण्यासाठी बायबलचा उपयोग होणार असेल तर मी हाती बायबल घेईन. भगवद्गीतेत मात्र सामर्थ्य आहे, उद्धरेद आत्मनात्मानम. त्यांचं बोलणं पोप महाशय अवाक होऊन गेले ऐकून. जगभरातून आलेल्या कार्डिनलशी पांडुरंग शास्त्रींची अशीच चर्चा झाली. व्हिएन्नाचे कार्डिनल चर्चेत म्हणाले, जगात दोन प्रकारचे लोक असतात, ईश्वराला मानणारे, ईश्वराला न मानणारे. दोन भेद सोडून अन्य भेद असताच कामा नये. आम्हा लोकांचं एकच ध्येय, ते म्हणजे जगातल्या लोकांचं दुःख दूर करणं. ते बोलणं ऐकून पांडुरंग शास्त्री गरजले, तुम्ही जगातलं दुःख दूर करू शकत नाही. कुणी कुणाला संपूर्ण सुखी करू शकत नाही. माणूस सुखी कसा होऊ शकेल हे सांगणं आपल्या हाती आहे आणि ते सांगण्याची हिंमत फक्त गीतेमध्ये आहे. ती मंडळी आश्चर्यानं पांडुरंगशास्त्रींकडे बघत होती. कुणीही त्यांना निरुत्तर करू शकलं नाही. अशा रीतीनं पांडुरंगशास्त्रींनी तिथेही आपल्या तेजस्वितेचं दर्शन घडवलं होतं. कितीही मोठी व्यक्ती असली तरी ते आपल्या तत्वापासून कधीही ढळत नव्हते. किंबहुना आपली तत्व छाती ठोकपणे मांडत असत. आणि म्हणूनच शेख साहेबांच्या भेटीचं दडपण पांडुरंग शास्त्रींच्या मनावर मुळीच आलेलं नव्हतं. आणि शेख साहेब आपल्याला परवानगी देतील किंवा नाही याविषयी थोडंफार मन साशंक होतं. चिन्मयानंदांसारखा कसलेला धर्मप्रसारक मला जाऊ नका म्हणत होता, हे विचार त्यांच्या मनात येत होते. मनाच्या त्या अवस्थेत शेख साहेबांच्या निवासस्थानी पोचले. शेख साहेबांच्या आलिशान महालात यथोचित स्वागत झालं. एका शाही दिवाणखान्यात त्यांना बसवण्यात आलं. थोड्याच वेळात शेख साहेब आले. डोक्यापासून पायापर्यंत पांढरा पारंपरिक डगला, पायात नक्षीदार मोजड्या या वेशातली उंचीपुरी त्यांची मूर्ती भारदस्त शरीरयष्टी धारदार नासिकेमुळे अधिकच रुबाबदार दिसत होती. गालावर ठेवलेली दाढी आणि मिशा त्यांच्या गौरवर्णाला शोभून दिसत होत्या. कुठलासा परदेशी परफ्यूम अंगावर घेतला होता. मंद मोहक सुवास दरवळला होता. शेख साहेब आल्यावर पांडुरंगशास्त्री उठून उभे राहिले. दोघांनी एकमेकांना हसतमुखानं हस्तांदोलन केलं. ग्लॅड टू मीट you असे पुटपुटले. शेख साहेब आपल्या व्यक्तिमत्वाला साजेसा एक लांबरुंद मखमली आसनावर स्थानापन्न झाले. त्यांच्या समोरच्या मखमली आसनावर पांडुरंगशास्त्री विराजमान झाले. त्यांच्या बाजूला लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचा डायरेक्टर बसला होता. काही वेळ शांततेत गेला. शेख साहेब दबक्या आवाजात म्हणाले, पोलीस कमिशनरनं मला रिपोर्ट दिला आहे. काय कार्यक्रम आपण करू इच्छिता? मी स्पीच देणार आहे गीतेवर. Gita? It's Hindu script. Police कमिशनरचीही तीच भाषा होती. गीता म्हणजे हिंदू स्क्रिप्ट असं तो म्हणाला. शेख साहेबही तेच म्हणाले. पांडुरंगशास्त्री लगेच उत्तरले, It is not a Hindu script, it is human script. हिंदूंनी फक्त गीतेला सांभाळलं. भगवान श्रीकृष्णानं गीता सांगितली. श्रीकृष्णासारखा राजनीतिज्ञ झालाच नाही. आध्यात्मिक जीवनातही मार्गदर्शन करणाऱ्या ह्या श्रीकृष्णाचं स्थान फार वरचं आहे. गीतेत कोणत्याही ठिकाणी कसलाही आग्रह नाही किंवा ती एखाद्या संप्रदायापुरती मर्यादित नाही, हे गीतेचं वैशिष्ट्य आहे. मग गीता कुणाची आहे? हिंदूंची की मुसलमानांची, ख्रिश्चनांची की पारशांची? ती कोणाची एकाची नाही. शेख साहेब मोठ्या उत्सुकतेनं शास्त्रींचं बोलणं ऐकत होते. गीता ही कुणाचीही मक्तेदारी नाही, ती प्रत्येक मानव मात्रासाठी आहे. तिच्यावर सर्वांचा सारखा अधिकार आहे. गीता ही केवळ हिंदूंची आहे ही गोष्ट खोटी आहे. जो स्वतःला भगवंताचा पुत्र मानतो त्याची गीता आहे. 5000 वर्षांनंतर सुद्धा मानवाच्या उपयोगी पडेल, त्यांचं मार्गदर्शन ठरेल असे हे तत्त्वज्ञान सांगणारे 5000 वर्षापूर्वींचं श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं. आता मला सांगा, 5000 वर्षापूर्वी तुमचा धर्म होता का? नाही. दुसरे कोणते धर्म नव्हते. त्यावेळी सांगितलेलं हे तत्त्वज्ञान संपूर्ण मनुष्यमात्रांसाठी आहे, म्हणजेच तुमच्या पूर्वजांसाठी सुद्धा होतं. मग ते तत्त्वज्ञान तुम्ही वाचलं, ऐकलं किंवा आचरणात आणलं तर बिघडलं कुठे? शेख साहेब आदरयुक्त आश्चर्यानं पांडुरंग शास्त्रींकडे बघतच होते. त्यांच्या युक्तिवादावर कोणताही प्रतिवाद न करता शास्त्रींचं बोलणं फक्त ऐकत होते. शेख साहेबांनी पांडुरंग शास्त्रींना 15 मिनिटाचा वेळ दिला होता. 15 मिनिटं केव्हाच उलटून गेली होती. शेख साहेबांना भान उरलं नाही. शास्त्री पुढे सांगत होते, मी धर्मावर मुळीच बोलणार नाही, हे तुम्हाला सांगितलंच आहे. तुम्ही समजता तसा हिंदू धर्म नाही. हिंदू धर्म ही जीवन प्रणाली आहे. तुमच्यात आमच्यात तसं म्हटलं तर काय फरक आहे? वैदिक विचारांवर हे धर्म अधिष्ठित आहे. पण तुम्ही मूर्तीपूजा मानता, आम्ही आकाशस्थ विश्वनिर्मात्याला मानतो. आम्ही त्याला परब्रह्म म्हणतो, आम्ही सुद्धा त्या परब्रह्मालाच मानतो. मग तुमची मूर्तीपूजा, खुदाचं एवढं भव्य दिव्य स्वरूप असताना तुम्ही त्याला छोटं कसं बनवता? अनंत तत्वाला संकुचित कसं बनवता? जो व्यापून उरला आहे त्याला अव्यापक कसं बनवता? इथेच तर खरा आमचा तुम्हाला विरोध आहे. तुमचा विरोध वरकरणी योग्य आहे. मूर्तीपूजेनं आपल्या धर्मात दोन धर्मात तेढ वाढली. तुम्ही जर शास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केला तर मूर्तीपूजेचं महत्त्व समजेल. म्हणजे तेवढ्याच सेवकानं कॉफीचे ट्रे भरून आणले. तिघांच्या हातात कॉफीचे शाही कप देऊन सेवक निघून गेला. एक कप हातात घेऊन कॉफीचा घोट घेऊन पांडुरंग शास्त्रींनी प्रतिप्रश्न केला, तुम्ही कॉन्सन्ट्रेशन तर मानता, म्हणजे ध्यान? हो. तुम्ही मूर्तीपूजा मानित नाही, कोणतंच रूप मानित नाही, मग विना रूपाचं ध्यान कसं होईल? आकाशाचं ध्यान करा असं तुम्हाला म्हटलं, तुम्ही आकाशाचं ध्यान कसं कराल? आकाशाला आकार नाही किंवा गुणही नाही. ज्याला आकार नाही म्हणजे फॉर्म नाही, गुण म्हणजे क्वालिटी नाही, त्याचं ध्यान होऊ शकत नाही. अर्थात ध्यान करायचं असेल तर सगुणोपासना हवी. व्हाईट हेडसारखा तत्त्वज्ञ म्हणतो, human form is most intimate form for me. देवानं किंवा खुदानं जर विविध रूपं निर्माण केली तर तो स्वतः मानवी रूप घेऊ शकणार नाही. माणसाला खुदाचं मानवी रूपच जवळचं वाटतं. चित्त एकाग्र करून केलेल्या मूर्तीपूजेत मन मूर्तीचा आकार घेतं, पण आतला भाव जागृत करण्याकरता त्याला स्थूल स्वरूपात मूर्तीपूजा करावी लागते. आणि म्हणून म्हटलंय की मूर्तीपूजा हे एक संपूर्ण शास्त्र आहे. त्यात चित्त एकाग्रता न तुटता ती अधिक वाढते, त्यातून पूर्णतेची अनुभूती मिळते. कॉफी संपवून पांडुरंगशास्त्री म्हणाले, मेडिटेशनसाठी अनंत तत्वाचं व्यक्त रूप आवश्यक असतं. जो अव्यापक आहे तो व्यापक बनणार नाही. मूर्ती हे ते व्यापक रूप आहे, म्हणून आम्ही मूर्तीपूजा उचलली.
हे सांगून पांडुरंग शास्त्रींनी स्वाध्यायाविषयी थोडक्यात सांगितलं. मग त्यांनी म्हटलं, आमचं हे प्रॅक्टिकल अध्यात्म आहे. जात पात देश धर्म असले भेद आम्ही मानत नाही. आम्ही कुणाचा धर्म बदलत नाही, ते आम्हाला अपेक्षित नाही. आपापल्या धर्मात राहून जगातला कुठलाही माणूस स्वाध्याय करू शकतो. मूर्तीपूजा आवश्यक असल्याने तुम्ही योगेश्वर भगवान मानतो आम्ही. त्या योगेश्वरात विविध धर्मियांचे लोक आपापला देव पाहतात. मला नाही समजलं. श्रीकृष्ण, येशू ख्रिस्त, महम्मद पैगंबर यांच्या गुणविशेषांमधून योगेश्वर उभा राहिला आहे. आमच्या तत्त्वज्ञान विद्यापीठात त्याचं मंदिर आहे. आणखी एक गोष्ट सांगतो. मला तुमच्या मशिदीची स्वच्छता अतिशय भावते, चर्चची भव्यता मानवते, आमची मूर्तीपूजा योग्य वाटते. या तिन्ही धर्मस्थळांमधली चांगली वैशिष्ट्य घेऊन आम्ही योगेश्वराचं मंदिर बांधलं आहे. अच्छा, म्हणजे तुम्ही महम्मदालाही मानता? अर्थात कोट्यावधी लोकांना मॉरल ऑर्डर देणारा माणूस अवतारच होता असं मी मानतो. श्रीकृष्ण, येशू ख्रिस्त, महम्मद, मोझेस या विभूतींनी खरोखरच अफाट कार्य केलं आहे. केवळ धर्माच्या बॅरियर्स निर्माण करून त्यांना कमी लेखू नये. अहो, धर्म म्हणजे काय? शेवटी आहे तरी काय? ज्याच्यामुळे मानवाचं आणि समाजाचं ऐहिक तसंच पारलौकिक आत्यंतिक कल्याण होतं तो धर्म. अर्थात समाजाचं नैतिक आणि सांस्कृतिक स्थैर्य धर्मावर अवलंबून असतं. आमच्याकडे कणाद नावाचे ऋषी होते. ते देव मानित नव्हते. याचा अर्थ तो अधार्मिक होता का? नाही. त्याचप्रमाणे तुम्ही मूर्तीपूजा मानित नाही, याचा अर्थ तुम्ही अधार्मिक आहात का? असं मी म्हणणार नाही. म्हणून इथे धर्मावर बोलणार नाही, मी भक्तीवर बोलणार आहे. There is a difference between religion and devotion. म्हणजे प्रत्येक समाजाच्या धारणेनुसार धर्म हे वेगवेगळे असू शकतात. धर्म हा भगवंताच्या जवळ जाण्याचा मार्ग आहे, परंतु भक्तीचं तसं नाही. भक्तीचं स्वरूप एकच असतं. सामाजिक नैतिक विकासाची परंपरा टिकवेल तोच खरा धर्म. श्रीकृष्णाला धर्माचा हाच एकमेव अर्थ अभिप्रेत होता, ज्यामुळे इहलोकाची आणि परलोकाची व्यवस्था होते तो धर्म. मानवी जीवनाचा सर्वांगीण विकास करतो तो खरा धर्म. धर्मात मानव विकारांचा सुद्धा विचार असला पाहिजे. विकसित जीवन कोणतं? दैवी जीवन, आध्यात्मिक जीवन कसं असलं पाहिजे याचा विचार ज्यात केला आहे त्यालाच धर्म म्हणता येईल. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा इथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.